इसाप या दर्जेदार प्रकाशन संस्थेचे संचालक तथा सुप्रसिद्ध बालसाहित्यिक माननीय Datta dange सर. मी यांना अशी विनंती करते की सरांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
विद्यार्थी हेच आपले दैवत मानणारे आपले आवडते मुख्याध्यापक सुभेदार सर, आणि आपण भाग्यवान आहोत की या ठिकाणी सर्वच नामवंत आणि तज्ज्ञ मंडळी आपल्यासमोर आहे. सुरेश सावंत सर, ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे, एक शिक्षक म्हणून राष्ट्रपती पुरस्काराने गौरवलेले सावंत सर आहेत की ज्यांच्या पुस्तकावरती आपण सर्वांनी मिळून लिहिलेलं आहे. त्याचबरोबर शिवाजी आंबुलगेकर सर, ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. या ठिकाणी अनेक त्यांनी साहित्य चळवळीला प्रोत्साहन दिलेलं आहे. मुखेड तालुका, नांदेड जिल्हा, तर या जे काही साहित्य चळवळी चालतात तर त्याचं ते प्रमुख सूत्रधार आहेत, अनेकांना प्रोत्साहन त्यांनी देत असतात. त्याचबरोबर विजयकुमार चित्तरवाड, तर महाराष्ट्र शासनानं ज्यावेळेस स्पर्धा घेतली पुस्तकांची एकभाषिक योजना, तर त्यामध्ये महाराष्ट्रातून पहिला क्रमांक हा इसाप प्रकाशनाचा आलेला आहे. 100पैकी 100 मार्क इसाप प्रकाशनाला मिळाले. ते कुणामुळे मिळाले? ते विजयकुमार चित्तरवाड यांनी जे कॉम्प्युटर विभाग, संगणक विभाग जो सांभाळला होता, त्यातले चित्र टाकणं पुस्तकामध्ये, तर असे प्रथम क्रमांकाचे मिळणार आहे. विजयकुमार चित्तरवाड यांच्या हस्ते, त्यांच्या हातून या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे, जे तुम्ही पुस्तकं लिहिले आहेत. त्याचबरोबर होनधरणे सर, म्हणजे साहित्याची आवड आहे, कवी आहेत, हे एक आपलं भाग्य आहे की आपल्याला पूरक असं की म्हणजे मुखेड तालुक्यात चांगले साहित्यिक निर्माण होतील. इथे जे साहित्य चळवळ चालवतात एकनाथ डोमणे, त्यांना प्रकाश पवार सरांना त्यांचा मोठा आधार मिळेल मसलगे होनधरणे सरांचा, असं मला वाटतं. आणि गिरी सर, येवतीकर सर, त्याचबरोबर कंटेवाड सर आणि सर्व आपण विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, तसं व्हायला तर तुमच्यासमोर पुस्तके कुरतडणारा उंदीर एक उभा आहे. पुस्तके कुरतडणारा उंदीर तुमच्यासमोर उभा आहे आणि तो मी आहे. का आहे तर ते सांगतो. तर पुस्तके कुरतडणारा उंदीर हे कोणी साध्यासुध्या माणसाने म्हणलेलं नाही, तर आमचे मुख्याध्यापक जे होते, अत्यंत विद्वान मुख्याध्यापक व्यंकटेशराव जोशी, ज्यावेळेस 55-56 वर्षाचे असतील, तर एका मोठ्या भाषणात असाच ज्यावेळेस कार्यक्रम चाललेला होता, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आपल्या शाळेत एक पुस्तके कुरतडणारा उंदीर आहे, आणि गौरवानं पुढे सांगितलं की दत्ता डांगे हा तो आहे.
पुस्तके कुरतडणार कोणत्या अर्थानं होता की कुठलंही पुस्तक असो ते माझ्या हवाली करून टाकलेले होते. त्यांनी पूर्ण वाचनालय जे आहे ते माझ्या हवाली केलं होतं, त्याची चावी माझ्याकडे होती आणि पुन्हाही विद्यार्थ्याला जर पुस्तक पाहिजे असेल तर ते मी द्यायचा आणि प्रत्येक पुस्तकाचं पान न पान मी वाचलेलं असायचं आणि हे आमच्या मुख्याध्यापकांना माहिती होतं. आणि त्याच पुस्तके कुरतडणाऱ्या उंदराचं आज महाराष्ट्र शासनानं किंवा तुमचं पाठ्यपुस्तक जे मंडळ आहे ते याच्यासाठी सांगतो तुम्हाला की तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजेत. आता जसं पुस्तकं वाचलं आणि लिहिलं तर त्याचा फायदा कुठे होईल सांगता येत नाही आयुष्यामध्ये. तर त्यावेळेस मी पुस्तकं कुरतडले, पुस्तकं वाचले, त्याचा फायदा असा झाला की विनोबाजींचा एक सुविचार होते. त्या सुविचारात फक्त एक सुविचार असा होता की नाकासमोर पाहून चालावं. सरळ विचार आहे, नाकासमोर पाहून चालावं. अत्यंत चांगल्या तऱ्हेने विनोबाजींनी तो सुविचार सांगितलेला होता. एकच ओळ मला ते आताही आठवतं की डाव्या बाजूच्या पानावर खालच्या बाजूला सर्वात शेवटी तो सुविचार होता आणि तो मला खटकला. आणि मला असं वाटलं की आपल्याला डोळे आहेत, आपण सगळीकडे पाहिलं पाहिजे, समोर पाहिलं पाहिजे, खाली पाहिलं पाहिजे, वर पाहिलं पाहिजे, मागे पाहिलं पाहिजे, इकडे सगळ्या बाजूने पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यावर मला तीन आंधळे एक डोळस या नावाची कथा सुचली. ती एक कथा लिहिली, ती कथा त्याचं पुस्तक काढलं, 22 लाख रुपये महाराष्ट्र शासनाने त्या पुस्तकाला दिलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो, प्रोत्साहनासाठी सांगतो, एकच कथा लिहिली, महाराष्ट्र शासनानं पाठ्यपुस्तक मंडळानं ज्यावेळेस द्विभाषिक एकभाषिक योजनेत पुस्तकं खरेदी केली त्यात माझी 8 पुस्तकं आहेत, इसाप प्रकाशनाची 16 पुस्तकं आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला म्हणजे 80-80 हजार प्रती, म्हणजे 80,000 शाळांमध्ये ते पुस्तक गेलेलं आहे. कदाचित तुम्हीही असंच कविता लिहिलात, गोष्टी लिहिलात, सांगता येत नाही की कधी तुमचं म्हणजे लॉटरी लागेल आणि चांगल्या शाळेत चांगल्या विद्यार्थ्यांपर्यंत तुमचं पुस्तक जाऊ शकेल. उद्देश एवढाच आहे की तुम्ही लिहिलं पाहिजे आणि तळेगावे सरांनी तुम्हाला प्रोत्साहित केलं आहे, सुभेदार सरांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि तुम्हाला सर्वांना मानधन पुस्तकाचं मिळालेलं आहे. मानधन मोठ्या लेखकांनाच मिळतं, माहिती आहे का? आज तुम्हाला ते मानधन मिळालेलं आहे. तुम्ही मोठे होणार आहात आणि आपल्याला बक्षीस तर मिळालं आहे, पण एक बक्षीस राहिलेलं आहे, ते पुरस्काराच्या स्वरूपात पुढे जाईल. तर पुरस्काराची मी घोषणा या ठिकाणी करणार नाही, पण तो 5,000चा पुरस्कार असेल. फक्त तुम्ही माझ्या जवळचे म्हणून एवढंच सांगतो की तो पुरस्कार जेव्हा केव्हा जाहीर होईल तो संतोष तळेगावे सर यांना असेल, कारण खूप मेहनत करतात त्यांनी.
जिथंही साहित्य संमेलनं असतात, त्या त्या ठिकाणी जे जे साहित्यिक आहेत आपल्या नांदेड जिल्ह्यातले किंवा मराठवाड्यातले, त्यांचा फोटो तिथं लावतात, त्यांचा परिचय घेतात, मेहनतीनं त्या त्या ठिकाणावर जातात, स्वतःच्या खर्चाने जातात आणि साहित्य चळवळीला पुढे नेत असतात. तर असा एक विनम्र माणूस आपल्याला आपल्या शाळेला लाभला, तुम्हाला शिक्षक म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांचा पुरस्कार यथावकाशाने मोठ्या कार्यक्रमासाठी जाहीर होईल, यावंच फक्त एवढंच आपल्याला सांगतो आणि धन्यवाद.